ज्येष्ठ काँग्रेस पदाधिकारी आणि माजी नगरसेवक मनोज साबळे यांनी रविवारी काँग्रेसला मोठा झटका दिला. त्यांनी काँग्रेस मंत्री नितीन गडकरी यांच्या उपस्थितीत भाजपामध्ये प्रवेश केला.
काँग्रेसचे प्रदेश सचिव आणि माजी नगरसेवक मनोज साबळे यांनी रविवारी भाजपमध्ये प्रवेश घेत काँग्रेसला मोठा झटका दिला आहे. ऐन महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर मनोज साबळे यांनी काँग्रेसला दिलेल्या धक्क्यानं राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. धक्कादायक बाब म्हणजे मनोज साबळे यांच्या पत्नी देखील काँग्रेसच्या तिकिटावर नगरसेविका राहिलेल्या आहे. विशेष म्हणजे रविवारी सकाळीच काँग्रेसनं मिशन 100 नगरसेवक या अभियानाचे शंख फुंकले होते आणि संध्याकाळी चक्क प्रदेश सचिवानं पक्षबदल केल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्या आहे. रविवारी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजप नेते दयाशंकर तिवारी यांच्या उपस्थितीत मनोज साबळे यांचा पक्षप्रवेश पार पडला. आता निवडणुका होईपर्यंत काँग्रेसला आणखी गळती लागते की उर्वरित शिलेदार काँग्रेसचा किल्ला लढवतात हे पाहण्यासारखं राहील.